धनप्राप्तीसह धनसंचय करा परिश्रमाचा निश्चय. मी देखणा माणूस नाही आहे, मात्र ज्याला माझ्या मदतीची आवश्यकता आहे त्याला मी मदतीचा हात देऊ शकतो. अर्थात सौंदर्य देणाऱ्याच्या हातात असतं, चेहऱ्यात नाही. आपल्या भारत देशाचे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचे हे एक सुंदर वाक्य आहे, जे वृश्चिक राशीच्या जातकांना अगदी तंतोतंत लागू पडतं, कारण वृश्चिक रास ही देणारी रास आहे, कर्तव्य निभवणारी रास आहे आणि जास्तीत जास्त सकारात्मक काय करता येईल या दृष्टीने तुम्ही सतत प्रयत्नरत असतात, कारण सेनापती मंगळदेव हे तुमचे राशीस्वामी आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव महिन्याच्या सुरुवातीला अष्टमी अडथळ्याच्या स्थानात विराजमान आहे. 3 एप्रिल रोजी ते भाग्यस्थानात जाऊन प्रबळ होतील ही बाब शुभ वाटत असली तरी भाग्यस्थानात जाणारे राशीस्वामी जलतत्वात नीचीचे होतील, ज्यामुळे कुठेतरी उत्साहावर विरजण पडण्याचं काम होईल. परंतु कितीही प्रश्न आले, समस्या आल्या तरी सेनापती हा लढा देत असतो. त्यानुसार तुम्ही येणाऱ्या समस्यांचा सामना करणार आहात. त्यातून तुमचं व्यक्तिमत्व अधिक समृद्ध व प्रगल्भ होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर पडत आहे. गुरुदेवांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. त्याशिवाय त्यांची दृष्टी लाभस्थानावर देखील पडत आहे. धनेश म्हणजे जेथून धनसंचय होतो आणि लाभेश म्हणजे जेथून लाभ प्राप्त होतो. धनेशाने ही दुहेरी भूमिका घेतल्यामुळे धन प्राप्त होणं आणि संचय होणं या बाबी घडून येत आहे. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, नातेवाईकांनी घरी येणं, भाषेत गोडवा येणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती ही महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. तुमचे तृतीयेश या काळात तृतीयाच्या तृतीयात विराजमान आहे. अर्थात भावात भावम नियमानुसार ते या काळात अत्यंत प्रबळ झालेले आहे. ते तुमच्यासाठी परिश्रमाची उत्तम दिशा उभी करणार आहे. त्यातून तुम्ही यश गाठाल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी या महिन्यात वास्तू वाहनाचे योग नाहीत. तसंही या वस्तू आपण दररोज घेत नसतो. शिवाय शुभ योगांवर जर या वस्तू घेतल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात. सकारात्मक बाब म्हणजे येणाऱ्या काळात लवकरच तसे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. या महिन्यात मात्र व्यवहार करायचे जरी असले तरी दोन वेळा विचार करून योग्य नियोजन करून व्यवहाराचा निर्णय घ्यावा. घरातील सुखशांती भंग होऊ नये यासाठी प्रयत्न करावे, कारण एखादं वाक्य तुम्ही बोलून जाता आणि बोलून गेलेलं वाक्य पुन्हा मागा घेता येत नाही, ज्यामुळे बोलून गेलेल्या वाक्यामुळे घरातील वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. म्हणून त्याबाबत योग्य ती काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी अत्यंत उत्तम काळ निर्माण झाला आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्ही मॅनेजमेंट, फार्मसी किंवा इलेक्ट्रिक क्षेत्रात असाल, त्याहीपेक्षा कलेच्या क्षेत्रात असाल तर हा महिना तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक राहील. शैक्षणिक यश देणारा, संततीची प्रगती घडवून आणणारा असा हा कालखंड आहे. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग आहेत. प्रेमविवाह आणि आयोजित विवाह या दोन्ही दृष्टीने हा काळ सकारात्मक म्हणता येईल, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करायला हवे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात वृश्चिक जातकांचं आरोग्य अत्यंत सकारात्मक राहील. अर्थात सर्दी खोकलासारखे विकार हे मानवी शरीराला लागू असतात, परंतु सर्वसाधारणपणे या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू कारवाया करतील, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या कामावर संपूर्ण लक्ष केंद्रित करावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी, व्यवसाय, सर्व्हिस, बिझनेस या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक म्हणता येईल. धनप्राप्ती आणि धनसंचय या दोन्ही बाबी तुमच्या बाबतीत घडणार आहे. जॉब सॅटिस्फॅक्शन देखील आहे. मग तुम्ही नोकरीत असा, व्यवसायात असा किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात असा, त्यात तुम्हाला जॉब सॅटिस्फॅक्शन आणि अर्थलाभ प्राप्त होणार आहे. त्यामुळे अत्यंत सकारात्मक महिना असा आपण म्हणू शकतो. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशी स्वामी मंगळदेव स्वतः 3 एप्रिल रोजी भाग्यस्थानात जाऊन भाग्य समृद्ध करणार आहे. त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी व्ययस्थानावर, परिश्रम स्थानावर आणि वास्तूच्या चतुर्थ स्थानावर पडणार आहे. एकंदरीत हा कालखंड तुमच्यासाठी सकारात्मक असेल, प्रगतीचा असेल, परिश्रमातून यश गाठण्याचा असेल, भाग्य समृद्ध होण्याचा असेल. याशिवाय तुमचे सप्तमेश म्हणजे केंद्राचे स्वामी त्रिकोणात जाऊन उच्चीचे झालेले आहे. पंचम या त्रिकोण स्थानात सप्तमेश शुक्रदेव उच्चीचे झालेले आहे. शुक्रदेवांना आपण भौतिक सुखसंपन्नतेचा कारक मानतो, त्यामुळे हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे पंचमेश आणि सप्तमेश यांच्यात परिवर्तन योग घडून आलेला आहे. थोडक्यात अशा अनेक दृष्टीने अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त देखील होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्म अधिपती रविदेव या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात उच्चीचे होणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते अर्थत्रिकोणाच्या स्थानात प्रवेश करणार आहे. त्यामुळे एकीकडे कर्म प्रबळ होणं आणि दुसरीकडे अर्थलाभ होणं या दोन्ही गोष्टी ते एकटेच करणार आहेत. म्हणजे राशी स्वामी 3 एप्रिल रोजी प्रबळ होतील, 15 एप्रिल रोजी तुमचे कर्मेश रविदेव प्रबळ होतील. ते दोघं एकमेकांशी नवपंचम योग करतील. हा एकंदरीत मोठा शुभयोग वृश्चिक जातकांसाठी असणार आहे आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती पंचम स्थानात निचीचे झालेले आहेत. मात्र लाभस्थानावर राहू, शुक्र, शनी, रवी, बुध अशा सर्व ग्रहांची दृष्टी असून लाभस्थानात केतू ग्रह विराजमान आहे. लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह किंवा लाभस्थानावर दृष्टी टाकणारा प्रत्येक ग्रह प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ प्रदान करीत असतो. विशेष बाब म्हणजे गुरुदेवांची दृष्टी देखील लाभस्थानावर आहे. त्यामुळे लाभाच्या अनेक संधी निर्माण होणार आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातक या महिन्यात मुख्यतः खर्च शिक्षणावर करतील, प्रवासावर करतील. हौसमौजवर तुमचा मोठा खर्च होताना दिसून येत आहे. याशिवाय काही खर्च कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी देखील होईल. थोडाफार खर्च हॉस्पिटलवर होऊ शकतो. तसंच इतर अनेक बाबतीत सकारात्मक खर्च होताना दिसून येत आहे. हौसमौज केलीच पाहिजे. इच्छापूर्ती देखील महत्त्वाची असते, परंतु योग्य ठिकाणी योग्य खर्च करणं देखील तेवढंच आवश्यक आहे, ही बाब लक्षात घ्या.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. मग त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी 8, 18 आणि 26 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 5, 15 आणि 24 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता 30 मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय तुमच्या राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय मी देत आहे. त्यानुसार वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही मंगळवारी तांबे, लाल वस्त्र, लाल चंदन, लाल फुलं किंवा मसुरीची डाळ दान करायला हवी. त्यामुळे मंगळाचा अशुभ प्रभाव कमी होतो. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते करायला हवे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल 2025 हा महिना कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.